येथील महिलांमधील आत्मसन्मान जागृत व्हावा. विविध कौशल्यांच्या प्रशिक्षणाची त्याला जोड मिळावी. सहवासातून, सहविचारातून व संघटित प्रयत्नातून या शिवभूमीत नंदनवन फुलवण्याची प्रेरणा त्यांच्यात वाढावी. यासाठी हे महिला प्रशिक्षण संकुल आम्ही विकसित करत आहोत.
आपण ज्या लीलनताई तांबे शिक्षण संकुलात उभे आहोत, साधारण पंधरा हजार स्क्वेअर फुटाची ही जागा आहे आणि अतिशय भव्य अशी ही वास्तू महिलांच्या शिक्षणाकरता एक काय म्हणतो आपण बेंचमार्क असा इथे आपण क्रिएट केलेला आहे आत्ता. आणि मुळात आपण खूप म्हणजे असे स्लोगन्स खूप देतो की बेटी बचाओ बेटी पढाओ, पण त्या बेटी पढाओमध्ये जे अडथळे आहेत त्यातला एक मुख्य अडथळा की मुलींना शाळेपर्यंत येण्यात ज्या अडचणी आहेत तर त्या दूर करायच्या असतील तर त्यांची राहण्याची व्यवस्था होणं शाळेच्या जवळ हे जास्त गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचं रोजचा जो येण्या जाण्यातला वेळ आहे तो वाचेल किंवा त्याच्याशी संबंधित जे असुरक्षितता आहे त्या सगळ्यांवरती कुठेतरी काम होणं गरजेचं आहे.
माझी वहिनी लीलन तांबे यां ह्या सामाजिक कार्याची त्यांना आवड होती आणि त्यांच्या मृत्यूपत्रात त्यांनी काही गोष्टी नमूद केल्या होत्या. त्यानुसार त्यांची अशी इच्छा होती की काही डोनेशन म्हणजे देणगी द्यावी. माझे एक मित्र नरेंद्र सरदेशपांडे यांच्या स सहकार याच्या संबंधातनं मला ह्याचा रेफरन्स मिळाला ज्ञानप्रबोधिनीचा. त्याच सुमारला ज्ञानप्रबोधिनीने काहीतरी वेगळं एक युवतींसाठी इथं शिबिर करावं असं त्यांची योजना चालू होती. या योजनेच्या संदर्भात सुवर्णाताई न नरे निलांगी यांच्या ह्याच्यातनं संदर्भातनं हा प्रोजेक्ट करावा असं लक्षात आलं. मग एक जागा उपलब्ध आहे आणि त्या जागेचा योग्य विनियोग हो होऊन असा एक मोठा प्रकल्प होईल असं ज्ञानप्रबोधिनीच्या त्यांच्या अजून काही देणगीदार आणि ह्याच्यातनं असा हा संकल्प सुचला आणि मग हे दोन्ही प्रकारचे युवतींसाठी पण आणि नेतृत्व युवकांसाठी नेतृत्व असं हे मोठा एक प्रकल्प उभा राहिला. आणि मला खरोखर समाधान वाटलं की कुणाचे तरी असलेले पैसे ते योग्य ठिकाणी लागलेले आहेत आणि त्याचा एवढा मोठा प्रकल्प उभा राहिला याचं खरोखर मनापासून समाधान झालं. आणि ज्ञानप्रबोधिनी, त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे नेते या सगळ्यांनी आणि त्याचप्रमाणे त्यांचे असलेले माजी विद्यार्थी या सगळ्यांमुळे हा प्रकल्प पूर्ण झाला. आज त्याचं वास्तुशांत झाली आणि खरोखर मनापासून म्हणजे त्याचा जो आनंद आहे तो मला शब्दात व्यक्त करता येत नाही. आणि एका जे काय आपल्याकडे जबाबदारी होती त्यातनं आपण मुक्त झालो याचा हा खरोखर आनंदाचा अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे.